छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून अतिशय धक्कादायक घटना घडल्याची बातमी समोर येत आहे. सहा महिन्यांच्या बाळासह या महिला डॉक्टरनं काय केलेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. दोन तासांच्या रेस्क्यू ऑपरेशननंतर या महिला डॉक्टरचा मृतदेह सापडलेला आहे, परंतु बाळाचा अद्याप शोध लागलेला नाही. या महिलेने आपली जीवनयात्रा का संपवली याचं नेमकं कारण अजूनही स्पष्ट झालेलं नाही. या घटनेने एकच खळबळ उडालेली आहे. घटनेबाबत सविस्तर माहिती अशी की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पैठणमध्ये ही घटना घडलेली आहे. महिला डॉक्टरने सहा महिन्यांच्या बाळासह गोदावरी नदीमध्ये उडी मारून आपली जीवनयात्रा संपवली. पूजा प्रभाकर वरकटे असं या महिलेचं नाव आहे. चांगतपुरी येथे जायचे आहे म्हणून पैठण शहरातून पूजा प्रभाकर वरकटे या ऑटो रिक्षामध्ये आपल्या सहा महिन्यांच्या बाळासह निघाल्या होत्या. पाटेगाव पूल आल्यानंतर गोदावरी नदीचे पाणी पाहायचे आहे असे म्हणत त्यांनी रिक्षा थांबवली आणि रिक्षातून उतरून बाळासह नदीत उडी घेत आपली जीवनयात्रा संपवली. दोन तासांच्या रेस्क्यू ऑपरेशननंतर महिलेचा मृतदेह सापडला असून मात्र बाळाचा शोध लागलेला नाही. तर आजकालच्या लोकांना नक्की काय झालेलं आहे यावर कुठेतरी मार्ग हा निघतोच, परंतु मागचा पुढचा न विचार करता असं करणं चुकीचं आहे अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत.